आता मी किशोरच्या माणसाला इथे पकडायला आले, कारण का खूप मोठा आळ आला एजेंटवर. तो मला सांगणार आहे की त्याचा बॉस किशोर आहे आणि मग मी हळूहळू किशोरपर्यंत, पण तो पण डिरेक्टली नाही सांगणार, तो एक कोडं घालणार आहे. मग खरं तर आता लीलाला सोडून जायचं ह्याचंही कुठेतरी वाईट वाटतंय, म्हणजे खूपच वेगळं फिलिंग आहे. आता लीला खरं तर एक पात्र आहे, पण ते रोज आपण करत असतो, जसं की इमोशन्स आपण जगत असतो, त्यामुळे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम Navri Mile Hitlerla या मालिकेच्या सेटवर आली आहे. पण एकीला पाहून मी खरंच शॉक झाली आहे, कारण ती ओळखू येत नाही. सो आता ही कोण आहे ते तुम्हीच सांगा. सो मी सांगते, आता ही लीला आहे. लीला नवीन रूप आहे हे. काय आता काय करणार आहेस नेमकं?
सो आता मी किशोरच्या माणसाला इथे पकडायला आले, कारण का खूप मोठा आळ आला एजेंटवर आणि मी मुद्दामून असा वेश बदलून आले सो that तुम्हाला ओळखत नाही. आणि असं छोटंसं फाईट सिक्वेन्स आहे, किशोर, प्रमोद आणि किशोर नाही, प्रमोद, विराज आणि विश्वदादा पण माझ्याबरोबर आहेत. सो असा आज एक लुक चेंज करायला मिळाला आहे आणि हे माझेच कपडे आहेत आणि मी एवढी खुश आहे असे छान मोकळे ढाकळे कपडे घालून.
येस, पण तू किशोरचं सत्य आता सगळ्यांसमोर आणणारच आहे हे ठरवलेस?
हे आता ठरवलेलं आहे, कारण का प्रश्न आता एजंटवर आलाय, त्यांना अटक होईल जर मी असं नाही केलं तर. त्यामुळे येस, मी आता किशोरचं सगळं सत्य उघडकीस आणणार आहे.
येस, पण आता मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते आणि I know कुठेतरी आता हे एक इमोशनल टच झालंय की आता संपेल आणि प्रेक्षकांचं जे प्रेम मिळतंय ते किती मिस करणार आहेस, काय सांगशील त्याबद्दल?
खूप मिस करणार आहे. म्हणजे खरंच आता जे काही आम्हाला म्हणजे लोक लीला म्हणून ओळखतात, हाक मारतात कुठे गेल्यावर, तर हे जे त्यांचं प्रेम आहे ते खूप कमी वेळात खूप प्रेम मिळालंय मला, आम्हाला काय आम्हाला सगळ्यांनाच. त्यामुळे ऑफकोर्स खूपच मिस करीन, खूप वाईट वाटतंय. आणि हो, खूपच आम्ही सगळेच खूप इमोशनल होतो. आम्ही शूटिंग करणं एकत्र मिस करू, रोज सेटवर येणं मिस करू आणि मी ऑफकोर्स सगळ्याच प्रेक्षकांचं प्रेम आहे त्याला तेही खूप मिस करीन. पण मला वाटतंय की प्रेक्षक असतील आणि नवीन काही काम आलं, नवीन काही माझं प्रोजेक्ट आलं, त्यामुळे त्यात पण मला सपोर्ट करतील.
येस, म्हणजे ठरवलंय की आता हे झालं की काही प्लॅन केलेत पुढचे?
काय करायचं हे असं एक्झॅक्टली प्लॅन नाही केलंय, बघू, सुरू आहे.
येस, पण आता काय सांगायला आवडेल की प्रेक्षकांचं जे प्रेम मिळालं, एक अशी कॉम्प्लिमेंट जी तुझ्या लक्षातच आहे आणि लीलाला तू किती जपणार आहेस आता यानंतर?
लीलाला तर खूप जपणार, कारण आता एक 1.25 वर्ष लीला होते मी आणि मी खरंच म्हणजे एक 1.25 वर्ष लीला जगले मी. 12 तास तरी इथे लीलाच्याच गेटअपमध्ये असते. सो खरं तर आता लीलाला सोडून जायचं ह्याचंही कुठेतरी वाईट वाटतंय, म्हणजे खूपच वेगळं फिलिंग आहे. आता लीला खरं तर एक पात्र आहे, पण ते रोज आपण करत असतो, जसं की इमोशन्स आपण जगत असतो, त्यामुळे कुठेतरी मी तरी अटॅच झाले लीलाशी सुद्धा. सो मलाही असं आतनं वाटतं की लीलाचं आता सगळं चांगलं होऊ दे न, ती अंतरा ताईचं जे काही सगळं ते कोड आहे ते सुटू दे, तिला एजे मिळू दे, ती प्रेग्नेंट आहे हे पण इव्हेंच्युअली कळणार आहे. So I am really hoping की छान होऊ दे सगळं.
पण आता शेवट चांगला गोड होणार आहे, जे प्रेक्षकांना एक्सपेक्टेड आहे ते होणार. एजे लीला एकत्र येतील की नाही आता हे थोडी तरी हिंट द्यावीस तू असं वाटतंय.
हो, म्हणजे प्रेक्षकांना नाराज नक्कीच नाही करणार आम्ही. प्रेक्षक खूप खुश होणार आहेत शेवटचा भाग बघून आणि येस, त्यांना जे हवंय ते आम्ही त्यांना देणार. फक्त त्याच्यामध्ये खूप ट्विस्ट येणार आहेत आणि खूप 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 गोष्टी घडणार आहेत. सो ते बघायलाही तुम्हाला नक्कीच मजा येईल.
त्यातीलच एक ट्विस्ट हा आहे, पण आता इथे किशोर दिसत नाही, तर तू कशा पद्धतीने त्याचं सत्य समोर आणण्याचा प्लॅन?
त्याचा आता समोर हा जो आहे ज्याला मी आता पकडलं, तो मला सांगणार आहे की त्याचा बॉस किशोर आहे आणि मग मी हळूहळू किशोरपर्यंत, पण तो पण डिरेक्टली नाही सांगणार, तो एक कोडं घालणार आहे, मग मी ते कोडं सोडवणार आहे, त्यातनं मला कळेल की तो किशोर आहे. असं भरपूर काही काही आहे.
पण हा सिक्वेन्स तू किती एन्जॉय केलायस?
अरे खूप एन्जॉय केलं. मला असे वेगळे सिक्वेन्सेस आले की खूप मजा येते, कारण का नेहमीचे सीन्स आणि घरातले तेच ते तर आपण करतच असतो रोज, आणि स्पेशली जेव्हा मला असे वेगवेगळे लुक करायला मिळतात तेव्हा मला आणखीनच मजा येते.
येस, हो, आता तू नक्कीच हे सगळं मिस करशील, पण प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
मी हेच सांगेन की आम्हाला खूप सपोर्ट केलं, खूप प्रेम दिलं Navri Mile Hitlerla, आमच्या संपूर्ण टीमला, प्रत्येक कॅरेक्टरला तुम्ही खूप जपलं. मला आणि एजेला तर भयंकर प्रेम दिलं आणि काय म्हणू, खूप खूप ग्रेटफुल आहे मी. आणि ही माझी पहिली मालिका आणि हे जे तुम्ही माझ्यावर प्रेम दिलंय ह्याची तुलना आता ह्यापुढे मी कुठे कुठलंही पात्र केलं, कोणी किती मला ऑडियन्सने प्रेम दिलं तरी ह्याची तुलना आता कशाशीच नाही होऊ शकत. हे माझं फर्स्ट एक्सपिरियन्स एवढं स्पेशल केलं तुम्ही, खरंच खूप खूप thank you.
Yes, आता आम्ही शेवटच्या दिवशी येऊच, आपण तेव्हा वेगळ्या गप्पा मारू, पण thank you so much आणि ऑल the very best तुझ्या सगळ्या पूर्ण journey.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.